हॅलो, नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. माझं इथे जेवण बनवून झालेलं आहे. गरम गरम चपाती रेडी आहे. इकडे सिमला मिरचीची फ्राय भाजी बनवलेली आहे. शेंगदाण्याचं कूट टाकायचं राहिलं होतं. पूर्ण भाजी शिजल्यानंतर जेव्हा आपल्याला गॅस बंद करायचं त्यावेळी शेंगदाण्याचं कूट टाकून मग काढून घ्यायची भाजी. आता ही जसं मी लोखंडाच्या कढईत केलेली आहे, तर यातून लगेच दुसऱ्या वाटीमध्ये बाऊलमध्ये काढून घ्यायचं आहे. आणि इकडे डाळ पण बनवली होती. तुरीची डाळ खाल्ल्याने बऱ्याच जणांना पित्त वगैरे होतं, तर त्यामध्ये कोकम किंवा चिंच आवर्जून टाकत जा, जेणेकरून आपल्याला पित्त वगैरे होत नाही. तर इथे मी कोकम घातलेला आहे आणि छान अशी डाळीला फोडणी दिली आहे. दुपारची वेळ होती, आधी स्कूलमधून आला होता, म्हणून मग मी त्याच्यासाठी कोकम सरबत बनवते. सध्या पाऊस जरी पडत असला थोडा थोडा तरी देखील गरमी म्हणावी तितकी कमी झालेली नाही आहे. दुपारी स्कूलमधून येताना वगैरे खूप गरम होतं आल्यानंतर. तर इथे सब्जा मी आधीच भिजत घातला होता आणि आता थंड पाणी नव्हतं, तर म्हटलं मग बर्फच जास्त घालून घ्यावा, जेणेकरून मग पाणी थोडं कमी टाकलं तरी थंड होईल ते. उन्हाळ्यात आणलेला जो कोकम सरबत आहे तो अजून संपलाच नव्हता. प्रत्येक वेळेस उन्हाळ्यात आपल्याला गरमीच्या सीझनमध्ये एक बॉटल तरी लागतेच लागते, दरवर्षी मी आणतेच. तर त्यातलाच थोडासा शिल्लक राहिला होता, तर म्हटलं संपवून टाकावा, अदरवाईज नंतर मग थंडी, आता पावसाळा, मग हा तसाच राहील. तर हे बघा थोडासाच राहिलं आहे, कोकम सिरप म्हणून आहे, तर ते आणलेलं होतं, अगदी थोडं राहिलं आहे, तर ते संपवून टाकते. आता हे टाकल्यानंतर आपल्याला आणखीन वाटलं तर थोडंसं पाणी ॲड करायचं आणि आपला कोकम सरबत रेडी झाला आहे. सब्जा टाकल्यामुळे जास्त आपल्या शरीराला पण थंड वाटतं, छान वाटतं उन्हाळ्यात वगैरे, तर हे खूप बेस्ट आहे. आता इथे थोडं मी माठातलं पाणी ॲड करते आणि बघा एवढी क्वांटिटी झालेली आहे. आधी काय करतो?
शेंगा तोडतोय.
शेंगा करतोय?
शेंगा तोडतोय.
फोडतोय. हां, कुठून आणले शेंगा?
गावावरून.
आपण काढलेले आहेत ना? शेंगा आल्या, आपण आलो, गाव राहिलं तिकडेच. एवढे शेंगदाणे काढलेत आता, बघा किती झाले. आणि सगळे असे टपोर आहेत शेंगदाणे, मोठे मोठे. बाहेर पाऊस आहे त्यामुळे थोडंसं गर्दी कमीच आहे गार्डनमध्ये, तर मग आम्ही पण आज गेलो नाही. आणि इथे बसून मग म्हटलं गॅलरीमध्ये फॅन लावला, इकडे गरम होते म्हणून. अजून एवढ्या शेंगा आहेत, एवढ्याच आणल्या होत्या. हां, तिकडे नाही टाकत.
तर आता त्या फोडायच्या आहेत. तर आता हळूहळू करून फोडायच्या, दररोज लागतील तशा. त्यामुळेच नको वाटतं आणायला, फोडायला कंटाळा येतो.
उकडलेल्या शेंगा खायच्या.
हां, उकडलेल्या पण आपण एवढ्या थोडी खाणार एवढं.
मी खातो, तू नको खाऊ.
<laughs> सुकतील ना त्या. आता वाळवल्या थोड्याशा उन्हामध्ये. आता पाऊस सुरू झाला मग थोड्याशा बघा वाळवून घेतल्या होत्या. आता ह्या उकडल्या चांगल्या लागतात की नाही काय माहीत. आधीला खूप आवडतात. गॅलरीमध्ये बसून मग आम्ही ह्या शेंगा फोडत गप्पा मारत बसलो होतो आधी आणि मी. ट्युशनला गेला होता तो, तिथून 6 वाजता आला आणि डायरेक्टली खेळायला जातो आल्यानंतर थोडंसं काहीतरी हलकं फुलकं स्नॅक्स वगैरे खाऊन. पण पाऊस होता त्यामुळे मग म्हटलं मी नको जाऊ, उगाच जायचं यायचं, तेवढ्यात पाऊस आला तर. आणि मुलं पण नव्हते खेळायला, तर तो माझी इथं मदत करतो आहे शेंगा फोडण्यामध्ये. गावावरून आणलेल्या बऱ्याच वस्तू अशा असतात की आपल्याला आल्यानंतर पुन्हा वाळवून ठेवा, साफ करून ठेवा, मग त्यामुळे मग आणायचं पण टेन्शन येतं की आल्यानंतर कामच लागतं. पण शेवटी आपल्या घरच्या वस्तू त्या घरच्याच असतात. हे बघा, इतके सारे शेंगदाणे झालेले आहेत. आभाळ भरून आले, पाऊस जोरात येईल असं वाटतंय. तर चला, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या अँड ऑलवेज स्टे पॉझिटिव्ह.